नमस्कार मित्रांनो, PYQ प्रश्न, पोलीस भरती, तलाठी, लिपिक, ग्रामसेवक, वनरक्षक, सर्व सरळ सेवा, त्याचबरोबर कंबाईन. म्हणजे जर आपण विचार केला मित्रांनो, प्रश्न रिपीट आहेत आणि म्हणून आपण डेली रेकॉर्डेड 20 प्रश्न टाकत असतो. आणि हा एक एक प्रश्न मित्रांनो जवळपास 10-10, 12-12 वेळा आलेला आहे, रिपीटेड प्रश्न आहेत. ठीक आहे. आणि म्हणून मित्रांनो काही प्रश्न असे आहेत मधात जे जर तुम्ही पाहिले तर प्रत्येक परीक्षेला ते प्रश्न आहेच, म्हणून अभ्यास करून या गोष्टी आपण रेकॉर्डेड आहोत. ठीक आहे. आणि म्हणून मित्रांनो वळूया आपल्या प्रश्नपत्रिकेकडे. ठीक आहे. प्रश्न पहिला आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या वाक्यात कर्ता नाही म्हणताय? खालीलपैकी कोणत्या वाक्यात कर्ता नाही? ठीक आहे, खालीलपैकी कोणत्या वाक्यात कर्ता नाही म्हणताय. ठीक आहे, पाहूया मित्रांनो. तो खाली बसतो. ठीक आहे, तो खाली बसतो. बसतो क्रियापद आहे, बस मूळ धातू आहे, बसणारा कोण? तो वाक्याचा कर्ता आहे. ठीक आहे. ती जेवण करते, करते क्रियापद, कर मूळ धातू, करणारी कोण? ती वाक्याचा कर्ता आहे मित्रांनो. तो पत्र लिहितो, लिहितो क्रियापद आहे, लिही मूळ धातू आहे, लिहिणारा कोण? तो वाक्याचा कर्ता आहे, म्हणजे साहजिक आहे ऑप्शन नंबर 4 बरोबर आहे, पाणी पितो. ठीक आहे, म्हणजेच खालीलपैकी कोणत्या वाक्यात कर्ता नाही तर ऑप्शन नंबर 4 आहे. ठीक आहे. खालीलपैकी कोणते शब्द परस्परांचे समानार्थी शब्द आहे? खालीलपैकी कोणते शब्द परस्परांचे समानार्थी शब्द आहेत? ढग, कनक, घन, सारंग. याच्यापैकी कोणते असे शब्द आहेत जे परस्परांशी समानार्थी आहेत? थोडक्यात समानार्थी शब्द ओळखा. ठीक आहे. 1 व 2, 2 व 4, 3 व 4 का 1 व 3? तर मित्रांनो ऑप्शन नंबर आहे आपलं 4. ठीक आहे, 1 आणि 3. मग ढग आणि घन हे समानार्थी शब्द आहेत मित्रांनो. कसले शब्द आहेत? समानार्थी शब्द आहेत. ठीक आहे.
त्यानंतर खाली काही समानार्थी शब्दांचे गट दिलेले आहेत, त्यातील चुकीचा गट ओळखायचा आहे. कसला गट ओळखायचा आहे? चुकीचा. काळा, कृष्ण, श्याम, घागर, घट, मडके, मुख्य, प्रमुख, गौण, नाखुशी, नाराजी, अप्रसन्नता. तर मित्रांनो ऑप्शन नंबर 3 बरोबर येईल का? चुकीचा गट ओळखा म्हणते समानार्थीचा. बघा ना, प्रधान म्हणजे मुख्य, पण इथं गौण आले. ठीक आहे, म्हणजेच गौण म्हणजे मुख्य नसणे. ठीक आहे, आणि मग मुख्य प्रमुख हे दोघं ठीक आहेत, पण याच्यात गौण ही चुकीची जुडी व्हायली, म्हणून ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे. पण समानार्थी जर पाहिलं मित्रांनो, काळा, कृष्ण, श्याम समानार्थी, घागर, घट, मटके समानार्थी, नाखुशी, नाराजी आणि अप्रसन्नता समानार्थी. ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे. ऑप्शन नंबर 3. मित्रांनो, अभ्यास करत असताना किंवा एक्झामला गेल्याच्या नंतर लक्ष, अभ्यास जवळपास सगळ्यांचा आहे, पण जे त्या टायमाला स्थिर राहते, जे बारकावा आहे तिथं तुम्हाला स्वतःला स्थिर ठेवायचंय आणि तिथं तुमचा रिझल्ट येणार आहे. एकच प्रश्न असतंय जे बाकीच्याला येत नाही ना आपल्याला येतंय, झालं काम आपलं, आणि त्याच गोष्टीचा आपला प्रयत्न चालू आहे. ठीक आहे. माझी जन्मठेप, माझी जन्मठेप आत्मचरित्र कुणाचे आहे? ठीक आहे, गणेश दामोदर सावरकर, बाळ गंगाधर टिळक, विनायक दामोदर सावरकर, भगतसिंह. तर मित्रांनो ऑप्शन नंबर आहे 3, विनायक दामोदर सावरकर, माझी जन्मठेप. मग माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचं आहे? विनायक दामोदर सावरकर. खालीलपैकी कोणते वाक्य लेखन नियमानुसार आहे? कशानुसार म्हणताय? लेखन नियमानुसार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा मग भाषा वृद्धीसाठी, भाषा वृद्धीसाठी म्हणते राष्ट्रातील सर्व व्यवहार त्याच भाषेत झाले पाहिजेत. लेखन नियमानुसार एकदम चुकीचं वाक्य आहे. ठीक आहे. भाषा वृद्धीसाठी राष्ट्रातील सर्व व्यवहार त्याच भाषेत झाले पाहिजेत, एकदम चुकीचं वाक्य आहे. भाषा वृद्धीसाठी राष्ट्रातील सर्व व्यवहार त्याच भाषेत झाले पाहिजेत, एकदम बरोबर वाक्य आहे मित्रांनो. आणि लास्टला काय आहे? भाषा वृद्धीसाठी राष्ट्रातील सर्व व्यवहार त्याच भाषेत झाले पाहिजेत. दोघातला फरक बघा मित्रांनो, इथं इतक्या चूक आहे पहा, दोन्ही सेम आहेत, पण इथं बघा हे वृद्धीसाठी बरोबर आहे, पण वृद्धीसाठी लेखन नियमानुसार ऑप्शन नंबर 4 बरोबर आहे मित्रांनो. ठीक आहे.
सॉरी, ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे. ऑप्शन नंबर 3, 4 चुकीचं. पुढीलपैकी कोणता शब्द द्वंद्व समासातील आहे ते ओळखा. पद्मनाभ, महादेव, भक्तिवश, राम लक्ष्मण. ऑप्शन नंबर मित्रांनो 4 बरोबर आहे. ज्या सामासिक शब्दाचा विग्रह करताना उभयान्वयी अव्यय घ्यावं लागतंय त्या समासाला काय म्हणतात? द्वंद्व समास. राम लक्ष्मण हा सामासिक शब्द आहे, पण याचा जर आपण विग्रह केला तर राम व लक्ष्मण होते. आणि मग राम व लक्ष्मण म्हणजेच व हे उभयान्वयी अव्यय, आणि ज्या सामासिक शब्दाचा विग्रह करताना उभयान्वयी अव्यय घ्यावं लागतंय त्या समासाला काय म्हणतात मित्रांनो? द्वंद्व समास म्हणतात. मोर, मोर या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते आहे? लांडोर, वेल, कालवड, मोरणी. हरामी काही काही मोरणी करतात, मोरणी होत नाही, लांडोर होत आहे. ठीक आहे. खालीलपैकी कोणत्या वाक्यात कर्म नाही? असं वाक्य शोधा ज्याच्यामध्ये कर्म नाही मित्रांनो. ठीक आहे. तृप्ती अभ्यास करते, करते क्रियापद, कर्म. परीक्षेच्या अनुषंगाने इतके करीत बसायचे नाही हा. परीक्षेच्या अनुषंगाने तुम्हाला डायरेक्ट उत्तर सांगू का? केदार बसतो, केदार बसतो, बसतो क्रियापद, बस मूळ धातू, बसणारा कोण आहे? केदार वाक्याचा कर्ता आहे. मग हे कर्ता आणि क्रियापद म्हणजे ऑप्शन नंबर आपलं 4 बरोबर आहे. वाक्यात कर्म नाही, पण इथं तसं नाही. तृप्ती अभ्यास करते म्हणजे दिमाग कसा लावायचा बघा. सरळ सरळ विचारले कोणत्या वाक्यात कर्म नाही, सरळ सरळ याच्यामध्ये बघा ना, जास्त वाक्य दोनच शब्द आहेत, एक क्रियापद आणि एक कर्ता आहे, संपलं. बाकी काही बघायचं नाही. परीक्षेच्या अनुषंगाने सगळे वाक्य करीत बसतान, बाकीच्याला टाइम कुठे आहे? आणि मग तृप्ती अभ्यास करते, करते क्रियापद, कर मूळ धातू, करणारी कोण आहे? तृप्ती वाक्याचा कर्ता आहे. काय करते? अभ्यास वाक्याचं कर्म आहे, म्हणजे वाक्यामध्ये कर्म आहे. अर्णव क्रिकेट खेळतो, खेळतो क्रियापद, खेळ मूळ धातू, खेळणारा कोण आहे? अर्णव वाक्याचा कर्ता आहे. काय खेळतो? क्रिकेट वाक्याचं कर्म आहे मित्रांनो, म्हणजे वाक्यामध्ये कर्म आहे. भूमी रांगोळी बनवते, बनवते क्रियापद, बनव मूळ धातू, बनवणारी कोण आहे? भूमी वाक्याचा कर्ता आहे. काय बनवायली? रांगोळी वाक्याचं कर्म आहे. म्हणजे तिन्ही वाक्यात कर्म आहे, पण लास्टच्या वाक्यात कर्म नाही, आणि तेच आपलं ऑप्शन आहे. ठीक आहे. खालीलपैकी भावे प्रयोगाचे वाक्य ओळखा. भावे प्रयोगाचे वाक्य ओळखा. योगी तप आचरतो. ठीक आहे, बर. हरी पुस्तक वाचतो. मित्रांनो बघा, डायरेक्ट तुम्हाला कन्सेप्ट घेऊन चालू मी. पोलिसांनी त्याला शोधून काढले. विचार करू, हरीने पुस्तक वाचले, पोलिसांनी त्याला शोधून काढले. बघितलं की वाक्य कळालं पाहिजे, एवढा अभ्यास पाहिजे आपला. मग पोलिसांनी त्याला शोधून काढले, शोधून काढले हे संयुक्त क्रियापद आहे. शोध मूळ धातू आहे. शोधणारे कोण? पोलीस. वाक्याचा कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय आहे, कर्तरी प्रयोग होणार नाही. ठीक आहे, कोणाला काढले शोधून? त्याला. वाक्याचं कर्म आहे, कर्माला सुद्धा प्रत्यय आहे. कर्त्याला प्रत्यय, कर्तरी नाही, कर्माला प्रत्यय, कर्मणी नाही, झाला भावी प्रयोग. आणि ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे. विषय संपला. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो खालील उदाहरणातून अपूर्ण वर्तमान काळ ओळखा. अपूर्ण वर्तमान काळ ओळखा. मी लिहिणार असतो, मी लिहित आहे, मी आलो, मी येणार आहे. ऑप्शन नंबर मित्रांनो 2 बरोबर आहे, मी लिहित आहे. इकडे बघा, अपूर्ण वर्तमान काळ. तुम्ही मला फोन केला आणि मी बोलायला तुम्हाला, तुम्ही म्हणले काय करायला, म्हणलं मी लिहित आहे. म्हणजे मी जेव्हा बोलायलो तेव्हा लिहिणं संपलं नाही, चालूच आहे, अपूर्ण आहे. आणि मग मी लिहित आहे अपूर्ण वर्तमान काळ आहे मित्रांनो. ठीक आहे. रजत, रजत या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. रौप्य, रत्न, सुवर्ण, चंदन. मित्रांनो ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे, रौप्य. रजत या शब्दाचा समानार्थी शब्द कोण आहे मित्रांनो? रौप्य. मित्रांनो डेली रेकॉर्डेड व्हिडिओ पडणार म्हणजे पडणार, आणि असे व्हिडिओ पडणार की 100% प्रश्न आलेले आहेत. त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ठीक आहे, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ येणार आहे तुमच्यापर्यंत 100% पोहोचतात. आणि मित्रांनो खूप मनातून आहेत या गोष्टी. ठीक आहे, चला पुढे जाऊया. जे चकाकते ते सोने नसते वाक्याचा प्रकार ओळखा. इथं सांगतो, जे आणि ते ही दोघं सर्वनाम आहेत, आणि जेव्हा सर्वनामानं वाक्य जोडलं जातंय मित्रांनो तेव्हा वाक्याचा प्रकार मिश्र बनतंय, पुढं काहीच बघायचं नाही. यथाशक्ती या समासाचा प्रकार सांगा. यथाशक्ती, यथा हा उपसर्ग आहे, यथा हा उपसर्ग लागला मित्रांनो समासाचं नाव होतंय अव्ययभाव समास. काहीच बघायचं नाही, कोणता समास होतोय? अव्ययभाव समास. ठीक आहे, यथा हा उपसर्ग आहे, यथा उपसर्ग बघायचा आणि समास सांगायचा अव्ययभाव समास. ठीक आहे.
आज दिवसभर पावसाची रिमझिम चालू आहे या वाक्याचा काळ कोणता? इथपर्यंतच काळ ओळखायचा असते, चालू आहे म्हणते. ठीक आहे. अपूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण भूतकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण वर्तमान काळ. मित्रांनो ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे, अपूर्ण वर्तमान काळ. आज दिवसभर पावसाची रिमझिम चालू आहे, चालू आहे आणि मग काळ होत आहे अपूर्ण वर्तमान काळ. ठीक आहे. यडका, यडकाचे स्त्रीलिंगी रूप कोणतं म्हणते? ओळखायचंय कोणतं स्त्रीलिंग रूप? मेंढी, हरिणी, नागिन का गाय? आता यडकाचं नागिन होईन का? मग निरा संपलेलं म्हणजे जे नागिन करीन का त्याला म्हणजे अधिकारच नाही, त्याला उलट्या फोकानं हाणायला पाहिजे. समजा यडकाचं स्त्रीलिंगी रूप जर नागिन करीत असेल तर फक्त त्याच्या डोक्यात एवढंच आहे, मी परीक्षा देऊन पाहतो. पण तू देऊन जरी बघितलीस तर जिंदगीत कधी लागणार नाहीस, कारण तुला यडकाचं स्त्रीलिंगी रूप नागिन जर म्हणत असशील तू या इतका संपलेला कोणीच नाही. म्हणून विचार करून स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये येताना 10 वेळा विचार करायचा, येऊ का नाही. एकदा आलं पुन्हा माघार नाही, नाही तर याचच नाही. कोणी कलेक्टर झाले म्हणून मी होतो, तू होऊ नको. प्रश्न असा आहे, कोणी झाले म्हणून नाही, स्वतःतली क्वालिटी ओळखावं लागते, मी काय करू शकतो. जेव्हा आपण स्वतःतली क्वालिटी ओळखितो का काय करायचे तर त्याच्यात आपण टॉपला जातो. पण कोणी झाले म्हणून हे बेजार व्हाले, 4-5 वर्ष घाले आणि काहीच होईना. मित्रांनो परत एकदा सांगायलो, स्पर्धा परीक्षा काही सगळं नाही, पण जर तुमचा इंटरेस्ट असेल तर त्याच्या एवढा भारी मार्ग कोणताच नाही. पण इंटरेस्ट नसून करणं ही चुकीची गोष्ट आहे. आपण एखादी गोष्ट करायलो त्यात आपला इंटरेस्ट असेल तर आपल्याला थकवा जाणवत नाही, आणि मग थकवा नाही जाणवला पाहिजे. स्पर्धा परीक्षा करत असताना, अभ्यास करत असताना तुम्हाला असं वाटावं की मी आणखी करावं, परंतु आपला विषय असा होतोय घंटाभर बसले की लगेच बोर होतो आपण. हे का होतंय? बोरचा विषयच नाही, ज्याचा आवडीचा विषय आहे का त्याला बोर होत नाही. मग मला वैयक्तिक परत एकदा म्हणायलो मी, चांगले चांगले पोरं जरसं कोणी मोटिवेट केलं लगेच अभ्यासाला, भूगोलाचं पुस्तक वाच, इतिहासाचं पुस्तक वाच, पुन्हा काय आताच काय नाही, 2-3 महिन्यांनी दिलं सोडून. 2-3 महिने आपल्या लाईफमधला टाइम कमी आहे का? खूप कमी लोक आहेत जे स्वतःला ओळखतात. मग त्याच्यामुळे स्वतःला ओळखा, मी काय करू शकतो, आणि जे तुम्ही करायले का त्यात आनंद वाटला पाहिजे. लोकांच्या म्हणण्यानुसार तुम्ही क्षेत्र निवडू नका मित्रांनो. तुम्हाला जे भारी वाटतंय, आता मराठीचा विषय मला माहित होतं मी याच्यात काय करू शकतो, 100% ग्रोथ आहे.
ज्या गोष्टी मला आज उतरवायच्यात 100%, मग आपण काय करतो, उगत जाय कोणातरी हात दाखव, मी काय करू शकन. ते म्हणजे तुला मिळत नाही, काय करू शकन, म्हणजे तू काय करू शकतो हे जर आपण कोणाला हात दाखवत असतो तर काय मतलब काय, स्वतः स्वतःला विश्वासच नाही आपल्याला. म्हणून मित्रांनो विषय असा आहे, स्पर्धा परीक्षेत येताना एक तर आलं तर बुगाच, नाही तर याचच नाही, कोणी मागं लागलं नाही, टाइम वेस्ट आहे, पैसा वेस्ट आहे, सगळ्यात महत्वाचं स्वतःला फसवायले. जे बी पोरं काय येऊन जाऊन फक्त काय मला लय मला एखादी पोस्टच काढायची, त्याच्याशिवाय काहीच खरं नाही, पोस्टच काढावं असंही काही नाही. पण मी परत एकदा म्हणालो, सर तुमचा इंटरेस्ट असेल तर याच्या एवढा भारी मार्ग कोणता नाही. पण इंटरेस्ट नसेल, कोणी झालंय कलेक्टर, कोणी DYSP झालंय म्हणून मला व्हायचंय, शक्य नाही होणार, ते कधीच शक्य होणार नाही. तुम्हाला अभ्यास करताना असं बोर झालं पाहिजे, तसं मला मराठीच्या बाबतीत होतं. हा, बाकीचे विषय म्हणजे जे जे रियालिटी सांगतो तुम्हाला. म्हणून स्पर्धा परीक्षा ग्रेट मार्ग आहे, पण तुमचा इंटरेस्ट असेल तर. नोकरीला लागून बी तुम्हाला मजा वाटावं किंवा मला नोकरी लागली, मला आवड आहे त्यामध्ये, आवड नसेल तर आपण स्वतःला फसवायलो. सांगायचं तात्पर्य असं आहे, ज्याच्यात आवड आहे ते क्षेत्र निवडा मित्रांनो, बाकी विषय सोडून द्या. आणि म्हणून एडकाचं स्त्रीलिंग रूप होतंय मेंढी.